तर बघा, याच्यामध्ये ना एक पाऊच भेटतो. तर ही पुडी आता मी इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि ही पुडी आता मी याच्यात सोडून देणार आहे. या पुडीमध्ये ना सर्व मिक्स केलेलं असतं ऑलरेडी, कारण त्याच्यामध्ये टमाटा सॉस पण असतो. आणि या पाण्याला उकळी आली का मी याच्यामध्ये आता मॅगी टाकणार आहे. तर बघा, एका पुडीमध्ये फक्त एवढीच मॅगी निघालेली आहे आणि 5 रुपयाचा पॅक आहे. 5 रुपयामध्ये एवढीच मॅगी निघालेली आहे बघा. तरी मी आता अगोदर अशीच टाकून देणार आहे, बरोबर त्याचं पाणी होऊन जाईल. तर फक्त 5 मिनटं याला मी होऊ देणार आहे. 5 मिनटामध्ये आपली मॅगी तयार होणार आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी योगिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आता सकाळचं जेवण वगैरे झालेलं आहे, पोरांचं मॅगी पण खाऊन झालं आहे. तुम्हाला मॅगीचं पण याच्यामध्ये थोडासा व्हिडिओ दिसेलच. तर म्हटलं आता आपण कांदे काढायला सुरुवात करू. आणि सकाळीच खूप ऊन होतं आणि पोरांना पण सकाळची शाळा लागलेली आहे, त्याच्यामुळे सकाळी काही सुरुवात केली नाही. आणि आत्ता वाजलेले आहे, म्हणजे मला तरी वाटतं 3 वाजले असतील. तर 3 वाजता आपण आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि आता आपलं शेतकऱ्यांचं रुटीन चालू झालेलं आहे. दुपारचा हा आरामाची वेळ असते, तर उन्हामुळं थोडा वेळ आराम पण झाला आणि म्हटलं आता कांदे काढायला सुरुवात करू. चला तर मग तुम्हाला आता एक वाफा उपटून कापून झाला का मग दाखवते मी.
तर आज आमची कांदे काढायला सुरुवात झाली. आम्ही कांदे काढू राहिलो आज. आणि कांदे बघा खूप छान झालेले आहे. तुम्हाला जेव्हा लावले तेव्हा पण दाखवले होते. पहिल्यापासून कांद्यांचे व्हिडिओ दाखवते मी तुम्हाला. तर बघा किती छान कांदा झालेला आहे. आणि तरी थोडंसं अजून वावर हे वल्लच वाटत. कांद्यांचा गंज दाखव. कांदे दाखव. दाखव आता काय चाललं. खाली. व्यवस्थित. तर सर्व आपल्या यूट्यूब फॅमिली या कांदे घ्यायला आमच्या इथं. कोणाला कोणाला कांदे नाही, सर्वांनी कांदे घ्यायला या.
विकत.
व्हिडिओ चालू असं काही पण नाही बोलायचं.
दीड एक ट्रॅक्टर कांदे वरती नाही.
मग कांदा भारी झाला आपला यावर्षी. तर कांद्यांची साईज यावर्षी आपली खूप भारी झालेली आहे. आणि मागच्या वर्षी पाणी कमी पडलं होतं, त्याच्यामुळे एवढा काही खास कांदा झाला नाही आपला, पण यावर्षी भारी झाला. थोडं अजून खाली वावर वल्ल वाटतंय, त्याच्यामुळं एवढाच वाफा काढायचा आहे आणि बाकीचे नंतर काढणार आहे आपण. तर बघा खूप छान साईज झालेली कांद्याची. म्हणजे खर्च जर केला ना तर शेती काही तोट्यात नाही आहे, फक्त पिकांना खर्च करावा लागतो. खर्च जर व्यवस्थित केला ना तर कांदे खूप भारी होऊन जाते. आणि ड्रीपवरचे कांदे तुम्हाला मी मागं पण सांगितलं होतं, हे बघा ड्रीप पण दिसते. तर ड्रीपवरचे कांदे आहे आपले. आणि खरंच ज्याला कोणाला पाणी कमी आहे ना त्यांनी खरंच असं ड्रीपवरती जर कांदे लावले ना तर खूप भारी कांदे होऊन जाते.
अजूनही मान भरपूर आहे त्याला.
पण जास्त दिवस ठेवले ना कांदा खराब होऊन जातो. म्हणजे अजून 8 एक दिवस जरी राहिले असते ना कांदे तरी चालले असते, पण आता थोडं मार्केट चांगलं आहे, घेऊ काढून. 2000पर्यंत मार्केट आहे म्हणते. तर बघा सकाळपासून आम्ही एवढे कांदे कापले आहे आणि आता वाजले 12, तर आम्ही आता सावलीला चाललो.
एकच वाफा कापायचा झाला, कारण ऊन खूप लागू राहिला आज, ऊन पण लई आहे. तर बघा कांद्याची साईज आपली खूप भारी आहे. आणि ड्रीप खालचे कांदे बरं का हे, तुम्हाला मी मागं सांगितलं होतं ना, ड्रीप खाली खूप भारी कांदे होऊन जात्या. आणि उन्हाळ कांदे पण कलर बघा पूर्ण लाल लाल कांदे झालेले आहे. म्हणजे रोपच आपलं बीज चांगलं होतं हे. तर बियाचं नाव काय होतं आता मला आठवत नाही आहे, पण दुकानचं बी आणलेलं होतं आम्ही. तर कसे वाटले आमचे कांदे, ड्रीप खालचे कांदे, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खरंच ड्रीपचा माल हा खूप भारी माल होऊन जातो. मोकळं पाणी भरल्यापेक्षा पण ना ड्रीपचा माल खूप भारी होतो हा, कारण थर्ड पाणी पण मिळतं आणि ड्रीपचं पण भीज पाणी पण मिळतं. तर बघा तुम्हाला इथं ड्रीपची नळी पण दिसत असेल. आणि एकच वाफा झालाय काढायचा, तो तिथपर्यंत दिसतोय, तो एक वाफा झालाय फक्त काढायचा. आणि पोरांना पण आता ऊन लागलं, त्याच्यामुळं पोरं पण चालले सावलीला. हे बघा वाफा हा खूप लांबणीचा होता, त्याच्यामुळे सकाळी 9 वाजेपासून बिल गेलो होतो आम्ही. आणि उन्हाळा कांदे तरी पण आम्ही दोन तोंड पूर्ण कापलेली, कारण आपल्याला लगेच विकायचे ते, मार्केट चांगलं असल्यामुळं, त्याच्यामुळं लाल कांद्यावानीच कापले ते. चला तर मग कसे वाटले कांदे आमच्या कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर बघा आज आपण कांदे काढायला सुरुवात केलेली आहे. मी तुम्हाला मागं दोन व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ना की आपल्याला कांदे काढायची सुरुवात करायची आहे. तर फायनली आज आपले कांदे काढायला सुरुवात झालेली आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं की आपले कांदे ड्रीपवर पण आहे आणि मोकळं पाणी पण आहे आपल्या कांद्यांना. तर मी तुम्हाला आता ड्रीपचा फायदा सांगते. म्हणजे जे आपण काही काही लोकांचं असं म्हणणं आहे की ड्रीपवरती कांदे चांगले होती नाही किंवा ड्रीपवरती कांदे सक्सेस होती नाही. तर ड्रीपवरचे कांदे आता मी तुम्हाला साईज दाखवते का किती भारी कांदे झालेले आहे आणि खूप कमी पाण्यामध्ये झालेले आहे. ड्रीपचा फायदा एवढाच होतो की कमी पाणी जर असलं ना तर कमी पाण्यामध्ये पण आहे ना खूप चांगला कांदा होऊन जातो. तर ज्याला कोणाला खरंच पाणी कमी असेल ना तर त्यांनी खरं ड्रीपवरती कांदे जर लावले तर खूप भारी कांदे होत्या. तर बघा तुम्हाला मी साईज दाखवते. तर बघा कांद्याची साईज ही आणि कलर पण बघा किती सुपर झालाय कांद्यांचा. उन्हाळ कांदे पण एकदम लाल कांद्यासारखे वाटते आणि झाले पण खूप भारी कांदे. हे कांदे मला तरी वाटतं दिवाळीच्या नंतर लावलेले होते, म्हणजे ते आता काढायला आलेले आपले. आणि ड्रीपचा एवढाच फायदा झाला की जास्त आपल्याला पाणी भरायची पण गरज पडत नाही. म्हणजे आठवड्यातून नाही कमी कमी 2 वेळा पाणी बसतं या कांद्यांना. आणि असं मोकळं भरणं जर असलं ना आपलं तर 8 दिवसामध्ये एकच पाणी बसतं. आणि ड्रीपचं भरणं आहे तर आपलं 8 दिवसामध्ये आपले 2 पाणी बसतं, म्हणजे 4 दिवसा मिळून ड्रीप देतो आपण आणि परत चौथ्या दिवशी पाणी पण देतो. तर असं 8 दिवसामधून 2 वेळा पाणी भरलं जातं कांद्यांना.
तर खरंच खूप भारी कांदे झाले. आणि बघा, तर हा एकच नाही, तुम्हाला मी अजून दाखवते कांदे. बघा, हा पण कांदा खूप भारी झालेला आहे. बघा, पूर्ण साईज एकसारखीच आहे कांद्यांची. आणि कलर पण खूप भारी झाला आहे आपल्या कांद्यांचा. तर कसे वाटले तुम्हाला आपले कांदे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आम्हाला स्वतःच वाटत नव्हतं बरं का एवढे भारी कांदे होतील, पण आम्ही याच्या अगोदर पण एक वर्ष हे ड्रिपचे कांदे केलेले, तेव्हा पण भारी झाले होते. त्याच्यामुळं आत्ता म्हटलं आपल्याला पाणी पण कमीच आहे आणि ज्यांना पाणी कमी आहे ना त्यांना तर खरंच ड्रिपचा खूप मोठा फायदा आहे. आणि आम्हाला पण यावर्षी पाणी थोडंसं कमीच होतं, त्याच्यामुळं आम्ही ड्रिपवरती कांदे लावेले. म्हटलं एखादं पाणी कमी जरी असलं ना, ड्रिपनी कसं आहे सगळीकडं ओलं होऊन जातं आणि मोकळं पाणी तसं पूर्ण वाफ्यापर्यंत पोचसवर समजा पाणी जर निघालं अर्ध्या वाफ्यात, अर्धा वाफा हा आपला कोरडा राहून जातो. तर त्याच्यामुळं म्हटलं ड्रीप जर असलं तर पूर्ण वाफे आपली भरून जात्या. तर त्याच्यामुळं ड्रीपचं कल्पना केली होती आम्ही. तर खरंच खूप छान कांदे झाले आमचे ड्रीपवरती. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलला सबस्क्राईब, नवीन जे कोणी असेल त्यांनी सबस्क्राईब करा. खूप सारा प्रेम द्या, खूप सारा सपोर्ट करा आपल्या चॅनलला. तर ऊन खूप लागतं आहे आणि दुपारचे 4 वाजले तर खूप ऊन लागतं आहे. आणि मागं बघा, तुम्हाला एवढा एकच वाफा काढला आहे आम्ही, कारण थोडंसं आहे ना ते खाली गारवा वाटतोय जमिनीमध्ये. तर म्हटलं 2 दिवस अजून थांबून घेऊ आपण, 2 दिवसानंतर कांदे काढू. कारण एवढे ओले काढून पण ते समजा आपण गंज मारून ठेवतो ना, त्याच्यामध्ये कदाचित कांदा खराब पण होऊ शकतो. त्याच्यामुळं म्हटलं 2 दिवस आपण थांबून घेऊ, चांगलं वावर वाळून देऊ, कांदे वाळून देऊ आणि मग काढू. तर फक्त एकच वाफा आम्ही काढला आहे आणि एकसारखा कांदा झालेला आहे, त्याच्यामध्ये अजिबात गोलटीचं प्रमाण हे खूप कमी आहे. पूर्ण एकसारखा कांदा आहे. म्हणजे माझ्या तरी मते एवढ्या कांद्यांमध्ये ना, आता तुम्हाला शेवट तरी अजून एखाद्या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे गुलटी किती निघाली ती, पण अंदाजे तर खूप कमी गुलटी निघणार आहे. मोठाच कांदा जास्त आहे आपल्या याच्यामध्ये. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.